ए, थांबा.
मार पाहिजे का?
थांबलं.
हम्म.
ओ थांबा.
ही शिवा आमचा <laughs> त्या खारीवाल्याला मुद्दाम आवाज द्यायला लागलाय, घ्यायचं नसल्या तरी पण मुद्दाम आवाज येते.
तिथं काय
हे तसं करतात का? तू किती खातोयस मला माहित नाही. बस का त्या माणसाला बोलवून सोडले. ग बसतोस का नाही? मारेल माणूस येऊन घरात चेचल. कोण पोरग मला आवाज देतोय? कोण आले? कोण आले? मार पाहिजे का शिव? शिवा गड्या पडाल बाळाच्या अंगावर का बस. खाली उतर या. चालू कर फ्रीज. हो तुला चल फ्रीजवर पालत पड नको, उठ. चल या, आला बघ खाली वाले. सर बोलवू नको ग बस सर.
ए ढोलिया माझा पाय
चल. कुठे गेला ग शिव? कुठे गेला शिव?
मैं उभा.
इधर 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 लपा है, कहा भी लप जाता है. ग बस की शिवा, जास्तच करतोय. ये बाहेर, कपडे घाण होते ते. ये बाहेर, बाहेर ये,
ए गडी
बाहेर ये, बाहेर ये, ये बाहेर ये, बाहेर ये ना. उगाच माझा मार खाशील गुरागत.
मी आता वरण बघणार.
ये.
थांब, मला वरण बघत नाही तर चमचम
काय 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 झालं?
गई.
काय झालं? काय झालं? किती उशीर झालं? बाद झाली मस्ती तेवढीच. हो बाहेर, बाहेर हो.
निघ बाहेर, निघ निघ बाहेर. हो ग, हो ग, हो. काय? हो ग.